नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक या विद्यापीठाचे हिवाळी परीक्षा या सात जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार आहेत. तर त्या सं-, त्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये विद्यापीठाचे जे वेळापत्रक आहे, टाइम टेबल डाउनलोड कशी करावीत याविषयी आपण स्टेप बाय स्टेप माहिती बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्याला सर्व माहिती या ठिकाणी व्यवस्थित समजावून सांगितली जाईल. बघा, वाय सी एम म्हणजेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ या विद्यापीठाचे जे वेळापत्रक आहे त्याची प्रोसेस आपण या ठिकाणी बघणार आहे डाउनलोड करण्याची. तर या ठिकाणी गुगलला सर्च करा Y C M O U. Search केल्यानंतर या ठिकाणी आपल्यासमोर अशा प्रकारचा हा पेज ओपन होईल. बघा, पहिली जी लिंक दिसणार आहे हे विद्यापीठाचं ऑफिशियल वेबसाईट आहे. ह्या लिंकला क्लिक करा. या लिंकला क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर अशा प्रकारचं विद्यापीठाचं जे होम पेज आहे ते या ठिकाणी ओपन होईल. बघा, हे विद्यापीठाचं होम पेज आहे. आता यामध्ये आपल्याला एक्झाम सेक्शनला जायचं आहे. एक्झामिनेशन कुठे आहे बघा या ठिकाणी, तर या ठिकाणी आहे एक्झाम, एक्झामिनेशन. बघा, एक्झामिनेशन या ठिकाणी क्लिक करा. एक्झाम याला क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर हा विंडो ओपन होईल. आता यामध्ये डाव्या बाजूला इथे बघा, इकडच्या बाजूला डाव्या बाजूला डिसेंबर दोन हजार पंचवीस ऑब्लिक जानेवारी दोन हजार सव्वीस विंटर एक्झाम आहे, म्हणजेच हिवाळी परीक्षा. आता ह्या लिंकला क्लिक करा. ह्या लिंकला क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर अशा प्रकारचे जे कोर्सेस आहेत त्या कोर्सेसचे सर्व कोड आणि, अ, संबंधित कोर्सचं नाव आपल्यासमोर या ठिकाणी दिसेल. बघा, या ठिकाणी प्रोग्राम कोड, प्रोग्राम नेम आणि टाइम टेबल कधी अपलोड झाले त्याची तारीख आणि या ठिकाणी त्याची पी डी एफ अवेलेबल आहेत. आता उदाहरणार्थ बॅचलर ऑफ आर्ट्स म्हणजे बी ए या ठिकाणी आहे, तुम्ही ते क्लिक करून टाइम टेबल बघू शकता. त्यानंतर पुढे बघा, एम ए उर्दू आहे, M A Marathi, M A economics, M A Hindi, M A economics असे सर्व टाइम टेबल विद्यापीठाचे, अ, पब्लिश झालेले आहेत. आणखी काही कोर्सेसचे टाइम टेबल अपलोड झालेले नाही आहेत, एक दोन दिवसामध्ये ते पण होतील. तर बघा, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. समजा आता मला या ठिकाणी एम ए इकॉनॉमिक्सचं टाइम टेबल बघायचं असेल तर मी इथं एम पन्नास हे एम ए इकॉनॉमिक्सचं कोड आहे एन ई पी नुसार, मी या ठिकाणी क्लिक करणार. बघा, क्लिक here या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मला या ठिकाणी, अ, एम ए इकॉनॉमिक्सचं टाइम टेबल पाहता येईल. पी डी एफच्या माध्यमातून पी डी एफ डाउनलोड होईल आणि मी ते, अ, या ठिकाणी पाहू शकतो. तर अशा प्रकारे सर्व कोर्सेस जेवढे काही कोर्सेस आहेत त्यानुसार तुम्ही ज्या कोर्सला तुम्ही प्रवेश घेतला आहे त्या कोर्सेसचे तुम्ही टाइम टेबल या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अ, सर्व कोर्सेस या ठिकाणी आहे. टाइम टेबल डाउनलोड करण्याची जी लिंक आहे विद्यापीठाची मी तुम्हाला खाली, अ, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जॉईन करू शकता, जॉईन करू शकता किंवा, अ, तुम्ही डायरेक्ट गुगलला वाय सी एमची वेबसाईट सर्च करा आणि तिथूनही तुम्ही विद्यापीठाचे जे काही टाइम टेबल आहेत तुम्ही ते या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक या विद्यापीठाचे जे हिवाळी परीक्षा आहे त्याची टाइम टेबल डाउनलोड कशी करायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघितली. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि त्याचबरोबर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा. मुक्त विद्यापीठाचे सर्व अपडेट आपल्याला आपल्या या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर मग आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.